उद्घाटनाला न बोलावण्याची परंपरा खोतकरांचीच, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा अर्जुन खोतकरांवर थेट पलटवार. पीआर कार्डवरून राजकीय कलगीतुरा, ज्याला जे करायचंय ते करू द्या म्हणत गोरंट्याल यांचा खोतकरांना इशारा. जालना शहरात पीआर कार्ड सर्वेक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या फलकावरील नावावरून सुरू झालेल्या राजकीय वादात आता भाजपचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी शिवसेनेचे नेते तथा आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर थेट पलटवार केला आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमात डावलण्याची परंपरा खुद्द अर्जुन खोतकर यांनीच सुरू केल्याचा आरोप करत गोरंट्याल यांनी खोतकर यांना डिवचलं आहे. खोतकरांच्या इशाऱ्याला जशास तसं उत्तर देत गोरंट्याल म्हणाले की, पीआर कार्डच्या उद्घाटन सोहळ्याच्या बोर्डवर नाव नसल्यानं चंदनझिरा येथील शिवसैनिकांनी फलक उखडून त्याला काळे फासले होते. यानंतर खोतकर यांनी भाजपवर निशाणा साधला होता. काल काँग्रेसच्या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात हजेरी लावत माझ्यासमोर सर्व पर्याय खुले आहेत असा बॉम्ब टाकत सूचक इशारा देत खोतकर यांनी भाजपला इशारा दिला होता. यावर आज कैलास गोरंट्याल यांनी खोतकरांचं नाव न घेता त्यांना सडेतोड उत्तर दिलंय. ज्याला करायचंय ते करू द्या असं म्हणत त्यांनी खोतकरांचा पर्याय खुले असल्याच्या इशाऱ्यावर स्पष्ट भूमिका मांडली आहे. उद्घाटनाला न बोलवण्याची परंपरा खोतकरांनीच सुरू केल्याचं सांगताना गोरंट्याल यांनी जुन्या वादाची आठवण करून दिली. ते म्हणाले, उद्घाटनाला न बोलवण्याची परंपरा अर्जुन खोतकरांनीच सुरू केली आहे. मोती तलाव येथील विसर्जन कुंड उद्घाटनावेळी पालकमंत्र्यांना का बोलवलं नाही असा थेट सवाल त्यांनी अर्जुन खोतकर यांना केलाय. यावेळी गोरंट्याल यांनी पीआर कार्डच्या श्रेयावरूनही खोतकरांना लक्ष्य केलंय. जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना पीआर कार्डचं मिळण्याचं श्रेय फक्त आणि फक्त भाजपलाच आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. येत्या काही दिवसातच नागरिकांच्या हातात पीआर कार्ड पडेल असा दावाही गोरंट्याल यांनी केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावर जालन्यातील या दोन दिग्गज नेत्यांमधील शाब्दिक युद्धामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण मात्र तापू लागलं असल्याचं दिसून येत आहे. या वादावर आता आमदार अर्जुन खोतकर काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
माणूस ज्या परिस्थितीमध्ये राहतो, ज्या सराउंडिंगमध्ये राहतो, इंग्लिशमध्ये सराउंडिंग म्हणतात, तशीच भाषा करणार ना ते. आणि दुसरी ते टांग तोडण्याची काही भाषा पण मी ऐकलं. आता तुम्ही लोकप्रतिनिधी जर गुंड्याला निवडून दिले तर टांग आणि हात तोडण्याचीच भाषा करणार, काही डेव्हलपमेंटची थोडी करणार. जसं आम्ही आतापर्यंत कधी भाषणात टांग तोडणे, हात तोडणे भाषण करत नाही, कारण आम्ही सभ्य कुटुंबातून आलेले आहे. आता हे जिथून आले त्यांनाही माहित आहे काय बोलतात आणि काय नाही बोलतात.
यावर काही नवीन युती होण्याचे संकेत होतात.
हे नवीन युतीचा मी जे तुमच्या माध्यमातून ऐकलं की ठीक आहे, ज्याला जे करायचं करू द्या, आम्ही त्यात काही बोलू शकत नाही आणि त्याच्यावर काही प्रतिक्रिया देणे म्हणजे त्याला मोठापण करण्यासारखं आहे.
गणपतीचा विसर्जन कुंड आहे, त्या कुंडचा ऑफिशियल उद्घाटन झाला नाही. पण या लोकप्रतिनिधीने काय केलं, आपले कमिशनर तेव्हा आपले हे होते खांडेकर, त्यांची एक डिजिटल साईन मारून स्वतःच्या लेटर पण आतापर्यंत इतिहासात कधी झालं नाही, त्याने उद्घाटन ठेवलं. मग त्यांना भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री दिसले नाही का? भारतीय जनता पार्टीचे आमदार दिसले नाही का? मला ठीक आहे, मी साधारण कार्यकर्ता, मला काही त्याचं इम्पॉर्टंट नाही आहे, पण ते बोलत नाही. सुरुवात कोणी केली? त्यांनी केली. मग तसलं उत्तर त्याला भेटलं आणि भेटल्यानंतर मग आम्ही जे तुमच्या माध्यमातून बघतो की फाटी उघडून फेकली, त्याचं काय होत नाही. सर्वेक्षणाचं काम सुरू आहे आणि आम्ही दावा करतो जालन्याच्या जेवढे झोपडपट्टी धारक बंधूंना की तुम्हाला 3 ते 4 महिन्याच्या आत तुमचं पीआर कार्ड येईल, तुमचं पीआर कार्ड तुमच्या हातात पडेल. त्याचं सर्वेक्षण चालू होलं, उद्घाटन झालं आणि युद्ध पातळीवरती कार्यक्रम सुरू होणार.
हा पीआर कार्डचा जो प्रश्न आहे झोपडपट्टीचा, तर पुढचं तुमचं काय भूमिका?
हे बघा, हे पीआर कार्ड बद्दल मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाऊ, बावनकुळे साहेब, पंकजाताई मुंडे, आमचे नेते रावसाहेबजी दानवे, आमचे दुसरे नेते बबन लोणीकरजी, आमचे पार्टीचे जिल्हाध्यक्ष नारायण कुचे, सन्माननीय संतोष दानवे, आमचे मित्र भास्कर आबा, राजेशजी राऊत, आमचे अशोक पांगरकर, अशोक पवार, आमचे जेवढे नगरसेवक आहे त्यांना मी मनापासून या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि याचं श्रेय पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला आहे. आणि जनताना मला विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्यामुळे आपल्याला हा पीआर कार्ड भेटतोय.